नमस्कार शेतकरी बांधवांनो, पी एम किसान या योजनेचा जो सन्मान निधी आहे तो निधी आम्हाला केव्हा मिळणार, किती तारखेपर्यंत मिळणार याबाबतचे सर्व काही प्रश्न आपल्या शेतकरी बांधवांना पडलेले आहेत आणि अशी विचारणासुद्धा ते कमेंटच्या माध्यमातून करत आहेत. तर बघा, पी एम किसानचा जो हप्ता आहे, विसावा हप्ता जो आहे हा कधी मिळणार आहे, त्याचबरोबर कोणत्या तारखेपर्यंत मिळू शकतो, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तुम्हाला माहीतच असेल की एकोणीसवा जो हप्ता आहे पी एम किसान योजनेचा, तर या योजनेमधील एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या हातून वितरित केला होता. तर बघा, हा जो एकोणीसवा हप्ता आहे याला देऊन चार महिन्याच्या आसपासचा कालावधी झालेला आहे. आता विसाव्या हप्त्याचं म्हणायचं तर बघा, चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ते चोवीस जून दोन हजार पंचवीस या दिवशीपर्यंत चार महिने कंप्लीट पूर्ण झालेले आहेत. पी एम किसान सन्मान निधीचे जे हप्ते आहेत प्रति चार महिन्यामध्ये दोन हजार रुपये याप्रमाणे वितरित केला जातो, म्हणजे शेतकऱ्यांना दिला जातो. चार महिन्यामध्ये एकदा दोन हजार रुपयाच्या रूपाने त्यांना तो निधी वितरित केला जात असतो. तर वीसवा विसावा जो हप्ता आहे हा जून महिन्याच्या अखेरपर्यंत कधीही तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येऊ शकतो, कारण की चार महिने कंप्लीट झालेले आहेत. तुम्हाला माहीतच असेल की दर चार महिन्याने जे पी एम किसान सन्मान निधीचे जो हप्ता आहे हा हप्ता दर चार महिन्यांनी तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येत असतो. तसेच आता बघा, एकोणीसव्या हप्त्याला चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी टाकण्यात आला होता आणि आता चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी या हप्त्याचं म्हणजेच की विसाव्या हप्त्याचं वितरण होऊ शकते. म्हणजे आता सव्वा सत्तावीस तारीख आलेली आहे, म्हणजे अजून आला नाही, म्हणजे तुम्हाला आता या अखेरीस म्हणजे या तीन चार दिवसात येऊ शकतो किंवा मग जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यातसुद्धा तुम्हाला तो हप्ता मिळू शकतो. म्हणजे हे स्पष्ट आहे की या आठ दहा दिवसामध्येच तुमचा जो हप्ता आहे विसावा हप्ता तो तुम्हाला मिळू शकतो. तर याबाबत तुम्ही संपूर्ण निश्चिंत राहा, कारण की दर चार महिन्याने हप्ते जे आहेत ते तुम्हाला वे रेग्युलर वेळोवेळी मिळत राहतात. तर अशातच आता हा जो हप्ता आहे या आठवड्यात किंवा मग जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला येण्याची दाट शक्यता आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.